तुम्ही ही भरती आहे. शेतकऱ्याला एवढीच विनंती आहे काकुळचीची का जसा शेतकरी आहे तसा व्यापारी आहे.
हम्म.
वीस किलो भरती आणा फक्त, एवढी विनंती आहे. आपण शेतकऱ्यावर नाराज नाही, मी शेतकरी वर्गातलाच आहे, मी शेतकरीच आहे, मजुरी करतो, शेतकऱ्याच्या बाजूनेच बोलतो, का व्यापाऱ्याच्या बाजूने नाही बोलत. या ठिकाणी वीस किलोच्या भरतीत नसेल सर, तुम्ही थोडं पुढे या बघा, वीस किलो आहे का बघा. हे बदला वीस.
अ, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. सकाळचे साडेसात वाजले. तर आजचे रेट काय, म्हणजे आज तेरा तारीख आहे मित्रांनो, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि सकाळचे साडेसात वाजले. मार्केट तसं साडेपाच सहा वाजता चालू होतं, पण आपण जरा एक तास लेट आहे, पण तरी आवक आपल्याला चांगल्या प्रकारे दिसते. तर आत्ता मार्केट काय आहे वीस किलोसाठी टोमॅटोचं ते आपण बघणार आहोत आणि काय परिस्थिती मार्केटमध्ये ते पण बघणार आहोत. तर चला जाऊया, बघूया आजचे वीस किलोचे भाव काय टोमॅटोचे. आणि वातावरण तर मित्रांनो जरा ढगाळ वातावरण आहे, पावसाचा वातावरण पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस येईल असं वाटत नाही, पण तरी काही होऊ शकतं. तर आजचं काय मार्केट आहे ते बघू, महत्त्वाचं म्हणजे. तर चला, तर मार्केटची परिस्थिती आज अशी आहे मित्रांनो, आवक वगैरे आज जरा जास्त दिसते आणि सकाळचे वाजले साडेसात आणि वातावरण जरा ढग वगैरे आले, काही गाड्या खाली पण झाले आणि काही अजून बाकी आहे. ट्रॅक्टर बघू शकता, अजून पिकअप पण इकडं, बाकी गाड्यावरती गेले. बघू कव्हर करू काय रेट आहे. कोणती व्हरायटी आहे आप्पा?
विरांग आहे विरांग.
विरांग. काय भाव मागितली?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. मार्केट कमी झालं का?
हा ना,
विरांगलाच आहे भाव आहे तेव्हा, बाकीच्यांना तर काय अवघड आहे दुसऱ्या व्हरायटी.
काहीच नाही, ते तर डायरेक्ट ज्यूसमध्ये वतायचं.
<laughs> हा ना, सत्तर ऐंशी रुपये.
हा,
किती कॅरेट आहे आज ट्रॅक्टरला?
एकशे साठ
एकशे साठ.
किती वक्कल?
वक्कल आहे तीन.
तिघा जणांचे आहे का? कोणत्या गावचे?
बोरदैवर
किती किलोमीटर पडतं मार्केट?
तर पंधरा वीस वीस किलोमीटर येईल.
वीस किलोमीटर. तुम्ही किती लावले तुमचे वैयक्तिक?
आमचे काढून टाकले, आता भाव कमी झाला त्याच्यामुळे.
संपले का?
संपले आता शेवट.
बरं आहे, भाव पण कमी झाला आणि संपले का?
हा.
चांगला भाव काय गेला सुरुवातीला?
आता झालो आम्ही, आम्हाला नाही माहिती.
नाही नाही, तुमचाच प्लॉट अगोदर स्टार्टिंगला सुरुवात चालू झाला,
हवा सहाशे सातशे आठशे पर्यंत गेला.
भाव भेटला का चांगला? किती कुठे आणला भेटला? दोन चार.
हा, चार एक पुढे.
चालतंय. किती लावला होता?
अर्धा एक बी घालायला.
एक बिघा. चालतंय. तुमचा किती होता?
साडेचार हजार काढले.
एक बिघ्याच्या आसपास आहे. किती खर्च आला होता एक तुम्हाला तरी?
यंदा योगी पस्तीस केली होती व्हरायटी.
हां
खर्चाला म्हणजे रोगालाही बळी कमी आहे, खर्च कमी लागला.
हां, तरी अंदाजे किती खर्च केला आज?
तरी दहा बाराच्या दहा बारा हजाराच्या आसपासच, कारण पहिलंच बेड आणि ते होतं ना, पेपर आणि ते.
हां, मग सगळं रेडीच होतं पहिल्याच्या त्याच्यावर.
हा, घेवडा होता त्याच्या.
पहिलं काय केलं होतं? एवढा. चालतंय, त्याच्यावरच लावली बा तांबटी.
हा, त्याच्यावरच.
चालतंय.
कोणती व्हरायटी आहे मित्र?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. काय भाव मागे?
शंभर सव्वाशे रुपये माग.
शंभर सव्वाशे. कमी झालं का जरा?
हा, कमी झालं.
याच्या अगोदर काय भाव गेली?
एकशे ऐंशी रुपये.
दहा सत्तावन्न का?
नाही, वीस दोनशे पंचवीस.
कोणते म्हटलं?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. चालते का थंडीमध्ये?
हा,
त्याला तर पूर्ण लाल माल लागतो इथं ना, थोडा कच्चा आहे ना.
कचरट कचरट झाला थोडा.
किती दिवसात पिकला एवढा?
आठ दिवस लागले.
एवढं पिकायला लवकर पिकत नाही वाटतं.
हा, तरी पिकला नाही.
किती लागले प्लॉट?
तीन एकर लागले.
तीन एकर.
हा,
संपत आला का? चालू आहे आता कसं शेवट चालू आहे का?
संपत आलाय. हा, नागपंचमीची लागवड केलेली.
काय म्हटलं, खर्च किती आला टमाटेला?
काला तांबटीला तांबटीला तीन एकरला आहे ना, एक एक दीड लाख रुपये खर्च.
हां, एक दीड लाख रुपये वसूल झाला का मग?
हा, वसूल झालाय.
किती भाव भेटला स्टार्टिंगला चालू झाला तेव्हा?
आम्हाला ना आत्ता आलो प- आठशे रुपये भेटलेले.
आठशे रुपये भाव.
हा, आठशे नऊशे.
किती कॅरेट आहे मग आज?
हे ऐंशी कॅरेट आहे.
दीड किती?
ऐंशी.
ऐंशी.
हा, आम्ही दिंडोरी दिंडोरीहून आलो.
चालतंय. कोणत्या गावचे? दिंडोरीवरून इकडं खोरी पाट्याला.
हा, कोरे पाटील.
दिंडोरीत कोणतं गाव?
कोरे निग निगडो.
नेकडोळवरून.
हा,
परवडल का एवढा लांब आले?
मग आता काय करता, पाहायचं सगळीकडे मार्केट पाहायचं.
ट्राय करायचं.
पिंपळगावात जायचं, पिंपळगाव इन्शुरन्स चालू आहे.
हां हां, पिंपळगाव हीच रेंज आहे भाऊ.
हा.
चालतंय.
विषय असा आहे का शेतकरी वर्ग आहे ना, सतरा अठरा किलो भरते आणि तो नव्वद रुपयाचा भाव ज्यूसचा आहे.
हां
कंपनी साडेपाच रुपये किलो देते आणि शेतकरी सतरा अठरा किलो बघा तुम्ही ही भरती आहे.
हां
शेतकऱ्याला एवढीच विनंती आहे काकुळतीची का जसा शेतकरी आहे तसा व्यापारी आहे, वीस किलो भरती आणा फक्त, एवढी विनंती आहे का तुम्ही डायरेक्ट सतरा अठरा किलो तुमच्या समोर आहे बघा.
हम्म
काळामध्ये नव्वद रुपये ज्यूसचा भाव म्हणजे खूप आहे आणि कंपनी देते साडेपाच रुपये. नव्वद रुपये गेल्यावर खाली किती राहते? एकशे दहा रुपयामध्ये पंधरा रुपये गाडी भाडा आहे, तीन रुपये पोराची मजुरी आहे, दोन रुपये त्याच्यात रिजेक्शन लागला तर घरातले पैसे.
हम्म
म्हणजे धंदा करावा का नाही करावा आता हा तुम्ही सांगा. पण वीस किलो भरती दिली तर शेतकरी चालन आणि व्यापारी वर्गही चालेल, अशी विनंती आहे का प्रत्येकाला काकुळतीची विनंती आहे हात जोडून का वीस किलो भरती खोरी फाट्यावर आणा, वनी ठिकाणी आणा आणि खोरी फाट्याला आणा.
व्यापारी पण चालेल. हम्म
तुम्हाला एवढी कृपायची विनंती आहे दादांनो सगळ्यांनी.
कॅरेट कमी व्हायला लागले काय?
मार्केट कमी झालं नाही, सगळे ज्यूसवाले वाढले आणि राजी राहतो, त्याच्यामुळे ना या व्यापाऱ्याची पण सगळी मोठी चुकी आहे का सगळ्यांनी एक विचार करायला पाहिजे. जसं आम्ही काटा ठेवला ना तसं सगळ्यांनी काटा ठेवायला पाहिजे, अशी व्यापारीची व्यापार सगळे व्यापाऱ्याला कळायला पाहिजे.
हा,
असा एवढा मोठा काम आहे इकडून तिकडून.
ज्यूसचे व्यापारी ज्यूसचे व्यापारी वाढले म्हणून का?
हा, ज्यूसचे व्यापारी वाढले म्हणून आता सगळे व्यापारी झाले, सगळेच फार आता लहान मोठे व्यापारी झाले. त्याच्यामध्ये आमचे चिंदू भाऊ पण व्यापारी झाले आता, ते पण सतरा अठरा किलो खाली करून आले ना ना म्हणजे कळत आणि ना कळत असा विषय झालेला आहे हा.
सगळेच माल घ्या. चालतंय चालतंय, करतील शेतकरी.
हा.
काय शेतकरी मोठ्या मनाचा.
तर हे पा इकडून आता कॅरेट गाडीमध्ये टाकावं लागू राहिले बघा.
तीन तीन किलो कम है.
आता हे बघा, हे किती किलो कमी आहे बघा.
लावो, तुमच्या समोरचा पिक्चर आहे सर. एक दीड किलोची जाळी आहे तरी जाळ्या दोन जाळ्या ठेवावं लागते. आपण शेतकऱ्यावर नाराज नाही, मी शेतकरी वर्गातलाच आहे, मी शेतकरीच आहे, मजुरी करतो, शेतकऱ्याच्या बाजूनीच बोलतो, का व्यापाऱ्याच्या बाजूने नाही बोलत.
पैसा कम नहीं लेते हो? नहीं खाली तब नहीं बोलता है तो ले लेके जा.
पण शेतकऱ्याला समजायला पाहिजे का व्यापाऱ्याला वीस किलोच द्यायला पाहिजे. लेडीज वादावाद करत आहे.
तीन किलो कम है, तीन तीन किलो ले जा ले जा ले जा.
बघा, अशी काकुळतीची विनंती आहे. बघा या तुम्ही या ठिकाणी वीस किलोच्या भरतीत नसाल सर, तुम्ही थोडं पुढे या. बघा वीस किलो आहे का बघा, हे बदला वीस किलो नाही. काय सांगायचं शेतकऱ्याला विनंती आहे, करा तुम्ही वीस किलो द्या, हक्काने एक दोन रुपये वाढवून घ्या.
ले ले भाई डाल.
ती जाळी म्हणूनच ओळखल्या जाईल ना दादा.
हा ठीक आहे ना, नाही ठीक आहे, याच्यामध्ये कमी आहे, पण असं नाही ना का प्रत्येक याच्यामध्ये कमी आहे. आ, तुम्ही डायरेक्ट सांगू का म्हणजे सगळ्यात
तर एखाद्या कॅरेटमध्ये असेल तीन एक किलो कमी प्रत्येक.
दादा याचा काय आहे, किती जाळे यांचा पाना कसं काय, घ्या क्लिअर करून.
साठ आहेत.
शेतकरी आपला माणूस आहे, घ्या क्लिअर करून, घ्या क्लिअर करून. वता वता वता.
कसं आहे, एखाद्या कॅरेटमध्ये राहू शकतं जास्त कमी, पण सगळ्या कॅरेटमध्ये नाही राहणार असं.
आता काय राहू शकत हे गोष्ट आहे. पण आता त्यांच्या दोन जाळ्या टाकल्या सर, दोन्ही जाळ्यामध्ये सतरा अठरा किलो येऊ राहिलंय.
त्याच्यामुळे एवढ्या नाही नाही ठीक आहे, पण एवढे कमी नका करू शेतकऱ्यांचा पण विषय.
नाही कमी नाही करती, कमी नाही करती, दोन तर तीन जाळ्या कमी करा.
तर हे ज्यूसचे व्यापारी होते, त्यांचं म्हणणं आहे की जरा कॅरेट कमी आता शेतकऱ्यांचे, वीस किलो द्यायला पाहिजे. तर अशी परिस्थिती. बाकी चांगल्या मालाचं पण बघू काय भाव चालू आहे. आज जरा आवक आहे मित्रांनो, जास्त गाड्या दिसते आणि भाव पण जरा डाऊनच आहे. ज्यूस साठी काय काय भाव? नव्वद रुपये चालतंय. हा सगळा ज्यूस साठीचा माल आहे मित्रांनो, ओपनमध्ये बघताय तो पूर्ण लाल. हा सगळा ज्यूससाठी जातो, केचपसाठी वगैरे वगैरे. काय भाव दिला पाच? दोनशे.
कैरेट का पूरा वो वीडियो लो, कंपनी का नाम लो, देखो कौन सी कंपनी है.
कौन सी कंपनी है?
बोल रहे सध्या सूरत मोडेश्वरी टोमॅटो कंपनी.
मोंडेश्वरी कंपनी है भरत भाई,
मोडेश्वरी. किधर?
भरत भाई नहीं, दीपेश भाई सामने बोलना.
दीपेश भाई, रवि भाई.
दीपेश भाई, रवि भाई.
अरे हमारे गांव का लोग देखता है.
अच्छा है ना.
कितने केजी का पैकिंग है?
सांग.
कितने केजी का पैकिंग है? पच्चीस. किधर जाता है? सूरत.
सूरत एपीएमसी मार्केट.
कब जाएगा ये? कब जाएगा?
अभी बस जाएगा ग्यारह बारह बजे तक.
कितने बजे पहुंचता है वो?
वो रात को पहुंचेगा बारह बजे.
फिर सुबह मंडी में जाता है क्या?
हाँ, सुबह चार बजे चालू होगा.
क्या चालू है उधर पच्चीस किलो का?
उधर ऐसा समझो दो सौ साठ से दो सौ अस्सी रुपया. अच्छा माल. हाँ हाँ.
पूरा अच्छा माल पच्चीस किलो का.
भाव बढ़ेगा का नहीं, क्या लगता है?
नहीं, कोई गारंटी नहीं है, अभी मुश्किल है एक डेढ़ महीना।
एक डेढ़ महीना, उसके बाद?
उसके बाद थोड़ा गर्मी बढ़ेगी तो माल कम बढ़ेगा तो बढ़ेगा।
सिर्फ यही वैरायटी लेते हो क्या?
हाँ, विरांग सिवाय कोई भी नहीं।
ठीक है. कितना कैरेट का पैकिंग है? पूरा गाड़ी पैक होती है?
ऐसे तो आज कम ही है, नहीं तो चार सौ के हर दिन रहता है।
आज कितना है?
आज ये दो ढाई सौ जाली होगा।
होगा क्या चार सौ होगा आज?
नहीं, आज चार सौ गेट नहीं होगा, आज ढाई सौ जाली होगा।
किती कॅरेट आणले मग?
दोनशे पंधरा.
दोनशे पंधरा. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव दिला आप्पा?
हा.
काय भाव दिला?
भाव काय अजून नाही झाला.
नाही का? कोणती व्हरायटी?
विरान.
इराण. कोणत्या गावचे?
नागशेवडी.
किती लावेल प्लॉट?
सात हजार.
सात हजार काडी, एक एकरच्या आसपास.
हा.
कधी सम काय कधी चा कधीपर्यंत चालेल माल?
चालेल, काय नाही, आता लयच तर दोन पुढे होती.
अजून संपत आला.
हा.
चांगला भाव भेटला का नाही सुरुवातीला?
मग.
कितीपर्यंत?
सातशे आठशे.
आता कमी झाला. चालतंय.
तेव्हापासून चालू.
दोनशे वीस, दोनशे ऐंशी असं विकू राहिले.
हा ना. पावसाळी प्लॉट होते का नाही?
पावसाळी प्लॉट नाही ना होते आमच्याकडे.
फक्त हिवाळी?
हा.
उन्हाळ उन्हाळा उन्हाळ्यात पण नाही लावते का?
नाही ना, उन्हाळ्यात पाणी कमी असतो आम्हाला.
हा का? फक्त हिवाळा चालतो.
हा, हिवाळा फुल चालतो मग.
इथंच आणता का मग खोरी पाटा?
हा.
इथंच आणता ना खोरी पाटा?
हा, खोरी फाटा हरण टेकडीचा पहिला नंबर आहे.
हा का?
हा हा.
किती का प्लॉट चालू आहे गावात?
गावात म्हणजे जवळजवळ सात आठ ट्रॅक्टर चालू आहे.
हा ना, आत्ता का?
हा, आता.
शेवट असतील आता.
आता शेवट.
अजून एखादा महिना चालतील बुवा.
हा, एक महिना फुल चालेल.
चालतंय चालतंय. तुमचा किती लावला होता प्लॉट?
आमचा आता तीन दिवस पिकअप चालते.
हा ना.
हा.
चालतंय.
हा, भावरा गावीत मी बोलतो.
भाऊराव गावीत.
हा.
चालतंय चालतंय. सगळा विरांग माल आहे.
छे झाली.
कितने का बक्कल है वो?
कहाँ पे जाता है माल आपका?
भाईंदर, मीरा भाईंदर, मुंबई।
मुंबई. कितना किलो का पैकिंग है?
तीस
तीस किलो.
अट्ठाईस तीस बैठता है।
विरांग है ना वैरायटी?
वीरान है, अलंकार है, आर्यमान सब है।
अच्छा, वो तीस किलो का क्या भाव जाता है फिर उधर?
तीस किलो का वो इधर हम लोग का भाव फिक्स नहीं, वो अपना फिक्स गिरा के रहते उन लोगों को दस बीस पचास पकड़ के दे देने का।
अच्छा,
किधर का ये न्यूज है?
ये यूट्यूब पे आएगा.
यूट्यूब पे आएगा।
ये वीरान है, इसमें अलंकार है, आर्यमान है.
अच्छा माल भाव किसको मिलता है फिर?
माल अच्छा भी क्वालिटी के ऊपर है, अच्छे अच्छे के ऊपर नहीं है क्वालिटी. तो वीरान भी हल्का बैठ जाता है कभी कभार.
हाँ, ज़्यादातर अ- अलंकार और विरंगी चलता है.
वीरान, अलंकार सीजन के ऊपर है सब. बीस अट्ठाईस चालीस भी आता है, वो भी अच्छा है.
हा घ्या. हा, ये ये जाग्या ये जाग्या लय भाव देऊ राहिले.
काय भाव दिला मित्र?
हा, दीडशे रुपये.
कोणती व्हरायटी होती?
अलंकार.
अलंकार कोणती आहे का?
हा.
कोणत्या गावची?
साजोळे.
साजोळे. कोणती गाडी आहे का?
नाही, ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर होता.
हा.
किती कॅरेट आणले ते?
हा, शंभर.
शंभर एकट्याचे होते का?
नाही, दोन जणांचे होते.
किती दिवस चालेल प्लॉट अजून?
तरी एवढा महिना झाला ना.
हा ना, चालतंय. किती लागला होता? एक एकर?
हा.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, आजचे भाव होते जवळजवळ दीडशे, दोनशे, दोनशे शेवटची रेंज आहे समजा. काही टॉप क्वालिटीच्या मालाला दोनशे प्लस मार्केट आहे, नाहीतर दीडशे, एकशे साठ सत्तर, एकशे चाळीस हीच रेंज चालू आहे अ, चांगल्या मालाला सुद्धा. जो एकदम नवीन माल आहे त्याचा विषय वेगळा आहे थोडा. बाकी रेग्युलर जे माल आहे त्यांचा विषय सांगतोय की एकशे अ, तीस, चाळीस, पन्नासपासून ते एकशे साठ सत्तरपर्यंत, दोनशेपर्यंत चालत आहे. असं तेरा जानेवारी दोन हजार चोवीसचं सकाळचं मार्केट आहे. अशी परिस्थिती मार्केटची. बाकी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकलं, बाकी जे व्यापारी त्यांचं पण अ, काय म्हणणं आहे ते पण आपण आज बघितलंय. बाकी जे ज्यूसवाले त्यांचं म्हणणं आहे की जरा वीस किलो आणा, काही शेतकऱ्यांचे कॅरेट जरा कमी भरत आहे, कारण सध्या मार्केट पण डाऊन आहे आणि जरा अशी परिस्थिती आहे. तर बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.